आता ती आज पुन्हा भात बनवायला लागली. तीसुद्धा भात खाऊ घालूनच त्याची जिरवणार होती. मित्रांसोबत बाहेर खातात ते चालतं आणि मी खा म्हटलं की चालत नाही का? माझ्याच हातचं खायचंय ना तर खा, असं म्हणून ती भात बनवत होती. आणि त्याच्या मित्राचा फोन आला आणि तो म्हणाला, राजवीर काय करतोस? खूप दिवसातून तुझी आठवण आली यार, म्हणून फोन केला. तुला तर आमची आठवणच येत नाही. आणि राजवीर मोठ्यानं तिला ऐकू जाईल असं म्हणाला, अरे आता बाळंतीण झालोय ना मी, बाजल्यावर बसलोय कान बांधून, मग मला कशाला कोणाची आठवण येईल? आता त्याचं हे बोलणं ऐकून मित्रही चकित झाला आणि सुमतीनेही किचनमधून कान टवकारले. आणि मित्र म्हणाला, म्हणजे नक्की म्हणायचं आहे काय तुला? राजवीर म्हणाला, अरे रोज मला भात खावा लागतो, बाळंतीणबाई खाती ना पहिले 5-6 दिवस तसा. फरक फक्त इतकाच आहे की ती अळणी भात खाते आणि मी मीठ टाकलेला भात असतो. पण रागामध्ये कधी मीठ कमी होतं, जास्त होतं, तिखट कमी जास्त होतं, पण हा राग मात्र त्या भातात अगदी पुरेपूर ठासून भरलेला असतो. आता हे बोलणं ऐकून मित्र हसायला लागला आणि सुमतीसुद्धा थोडीशी गालात हसली. आता तो स्वतःहून असं बोलतो याचा अर्थ त्याला पांढरं निशाण दाखवून हे भांडण मिटवायचं आहे असा होता. पण सुमती फुगलेलीच होती अजूनही. तो तिला म्हणाला होता ना तंगड्या फासून झोपते म्हणून, म्हणून तिला खूप राग आला होता. मग आजही भात खाल्ला. राजवीर मोबाईल बघत बसला. तिनं सगळं आवरलं आणि मुलांच्या रूममध्ये जाऊन एकटीच झोपली पांघरून घेऊन. आता त्यानं तिची थोडा वेळ वाट पाहिली पण ती येत नाही हे बघून तो आला आणि तिच्या अंगावरचं पांघरून ओढून म्हणाला, बास झाली तुझी नाटकं, गुपचूप चल आणि तिकडे झोप माझ्यासोबत. ती पुन्हा तोंडावर पांघरून घेत म्हणाली, नको, माझी तंगडी उगीचच तुम्हाला लागली तर कशाला ना उगीचच तुम्हाला टच व्हायला आणि तुमचं नको ते बोलणं खायला. तो म्हणाला, शहाणपणा बंद कर आणि चल. राजवीरची आता ही एक खासियत होती की तो कितीही भांडण झालं तरी तिला वेगळी झोपू देत नव्हता. जोर जबरदस्ती करून त्याच्या शेजारी झोपायलाच लावायचा. 4 दिवस ती झोपली होती एकटी या रूममध्ये, पण तरीही तो रात्रीतून 3-4 वेळा येऊन चेक करायचा ती झोपली की नाही म्हणून. आणि आज तो तिला स्वतःसोबत झोपायला लावणारच होता. त्यानं पुन्हा तिचं पांघरून ओढलं आणि म्हणाला, चल म्हणालो तर चल, मी तुला इथे झोपू देणारच नाही. ती म्हणाली, तुम्ही मोठ्यानं फॅन लावता आणि मला थंडी वाजते तिकडं, मला इथंच झोपायचं आहे. राजवीर म्हणाला, बरं, इथे थंडी नाही वाजत का? बघूच कशी वाजत नाही थंडी, असं म्हणून त्यानं फॅन ऑन केला आणि तिनं पांघरून घेतलं आणि त्यानं 3 वर चालू ठेवला फॅन आणि आता खूप गारगार वारं सुटलं. तिला थंडी वाजायला लागली. ती म्हणाली, फॅन बंद करा ना, मला थंडी वाजत आहे. आणि तो म्हणाला, आता इथे जास्त थंडी वाजते की नाही, मग चल तिकडं, तिकडे याच्यापेक्षा कमीच थंडी वाजते. ती तरीही हट्टानं म्हणाली, मी येणार नाही, मी इथेच झोपणार. आणि राजवीरनं आणखीन जास्त फॅन वाढवला आणि फुल स्पीडनं चालू ठेवला. आता तिला खूप थंडी वाजायला लागली. तिने पांघरून घेतलं. खटाळ राजवीरनं ते पांघरूनही ओढून घेतलं तिच्या अंगावरचं आणि म्हणाला, झोपायचं असेल तर असं झोपायचं, फुल फॅन ऑन आणि अंगावर पांघरून नाही, नाहीतर रात्रभर झोपायचं नाही, किंवा माझ्या शेजारी चल. आणि आता ती हसायला लागली. चिडूनही उपयोग नव्हता त्याच्यावर. तिचा नाईलाज झाला आणि ती गेली त्याच्याजवळ झोपायला. आणि मग त्यानं फॅन बंद केला आणि म्हणाला, असं केल्याशिवाय बायको ऐकतच नाही, तिची नांगी ठेचतच नाही. आणि आता ती त्याच्या शेजारी झोपली, पण त्याच्याकडे पाठ फिरवून. आता त्यानं त्याच्या पायानं तिच्या पायाला टच केला. तसं तिच्या अंगात रोमांच फुलायला सुरुवात झाली. तिने तिचा पाय काढून घेतला आणि पुढे सरकून झोपली. राजवीर हळूच पुन्हा तिच्या बाजूला सरकला. असा एका बाजूला मुलगा होता आणि दुसऱ्या बाजूला सुमती आणि मध्येच राजवीर. मुलगा आणि ती त्याची वाटणीच घालायचे, अर्धा अर्धा वाटून घ्यायचे राजवीरला. अर्धी रात्र सुमतीकडे त्याचं तोंड असायचं आणि अर्धी रात्र मुलाकडे. आणि आता ती पुन्हा पुढे सरकली आणि जमिनीवरच चालली पांघरून सोडून. तसं त्याने तिला मिठीत धरली आणि झटकन अंगावर ओढून घेतली आणि म्हणाला, किती नखरे करशील गं, खूप मस्ती आहे ना तुझ्या अंगात. आता ती लाजून हसायला लागली आणि म्हणाली, मी काहीतरी बोलले का आता, सोडा मला, कशाला पकडली. तो म्हणाला, बायकोच पकडली आहे, गर्लफ्रेंड नाही पकडली. ती म्हणाली, मग बायकोला इतका त्रास देतात का? राजवीर म्हणाला, बायको आहे म्हणूनच त्याचा त्रास सहन करते ना माझा. गर्लफ्रेंड असती तर केव्हाच माझ्या पार्श्वभागावर लात घालून मला हाकलून दिला असता. गर्लफ्रेंड इतके नखरे सहन करत नाहीत ग पुरुषांचे. त्या फक्त 10-20 मिनटं, अर्धा तास असं पैशावर मोजून टायमिंग देतात. पण बायको मात्र 12 महिने 24 तास सांभाळतात नवऱ्याला. बायको ती बायकोच असते. म्हणून तुझ्याजवळ चिडतो, फुगतो, रुसतो, दुसरा कुठे जाऊ? आणि त्यानं असं बोलल्यामुळे तिला जरा अंगावर मूठभर मांस चढलं. आणि मग तीही म्हणाली, सॉरी, मी तरी कुठे जाऊ तुम्हाला सोडून. कितीही आगाऊपणा केला, रुसले फुगले तरी तुम्हीच मला मोठ्या मनानं माझ्या सगळ्या चुका पोटात घेऊन माफ करता ना. असं समजा की मी नदी आहे जिच्यामध्ये स्वच्छ अस्वच्छ, राग, लोभ, खूप असा कचरा आहे आणि ते सगळं घेऊन मी तुमच्यासारख्या महासागराला मिळण्यासाठी धावत येते. आणि सागर काय करतो, तिला मोठ्या मनानं त्याच्यामध्ये सामावून घेतो. जसं तुम्ही माझ्या सगळ्या चुका समजून घेता आणि मला तुमच्या हृदयात स्थान देता, हो ना? आणि आता त्याला तिचं बोलणं खूप आवडलं. खरंच अल्लड होती ती. लहान मुलीसारखी खूप चिडायची आणि पुन्हा समजूतदार वागायची. तिची काहीही चूक नसताना तिने माफी मागितली होती. मग तो तिला सगळीकडे टच करू लागला. दोघेही रोमॅन्टिक व्हायला लागले. डोळ्याने डोळ्याला इशारा केला आणि मुलांच्या रूममध्ये आले दोघेही. ती स्वतःच आज विवस्त्र झाली, कारण तिला धीर धरवत नव्हता. आणि तो तिची छाती कुरवाळत म्हणाला, हे काय, तुझी छाती पुन्हा लूज पडायला लागली? तू व्यायाम करत नाहीस का? मागच्या आठवड्यात कशी अपडेट आणि टचटचीत वाटत होती. आणि ती थोडी इमोशनल होऊन म्हणाली, तुम्ही माझ्याशी भांडलात ना म्हणून नाही केला व्यायाम. तुम्ही माझ्याशी नाही बोललात तर माझं कशातच मन नाही लागत. नवराच माझ्याकडे बघत नाही तर व्यायाम तरी कोणासाठी करू आणि कोणासाठी अप टू डेट राहू? तुम्ही मला रागवलात, तुम्ही माझ्याकडे नाही बघितलं की मला काहीच नाही आवडत या जगातलं. आणि तो म्हणाला, मी नाही तुझ्याकडे बघितलं तर तू जगणं सोडशील का? ती म्हणाली, हो, मी नाही जगणार जर तुम्ही मला नाही पाहिलं तर. तो म्हणाला, इतकं प्रेम करतेस मग तू तरी कशाला माझ्याशी वाद घालतेस? तू गप्प बसायचं ना थोडा वेळ, माझा राग शांत होईपर्यंत. ती म्हणाली, मी कितीही शांत बसले तरी तुमचं तोंड शांत होतच नाही. मलाही नाही आवडत तुमच्याशी भांडून तुमचा अपमान करायला. मला तर तुमचा कायम रिस्पेक्टच करू वाटतो. तुम्हीच कधीही सुट्टी न घेता पण माझ्याशी भांडण करता, मला टार्गेट करता. तो म्हणाला, कारण तू खूप टार्गेट मुलगी आहेस. आणि ती खूप हसली आणि म्हणाली, ट्रेनिंगमध्ये का झोपला होता? लक्ष द्यायचं ना जरा. तो म्हणाला, ट्रेनिंगमध्ये पण झोपणार आणि आता तुझ्यावर सुद्धा झोपणार, बोल काय करशील? काय बघायचं ते बघून घे. आणि ती हसली आणि त्यानं तिला खूप जवळ धरली, मिठीत घट्ट आवळली, तिचा किस घेत म्हणाला, माझी चिमणी आहेस तू, लहान आहेस अजून, अल्लड कुठली, कधी मोठी होणार काय माहीत. आणि ती त्याला खूप हसून म्हणाली, आणि तुम्ही माझे पोपट, खूप मिठू मिठू बोलता. राजवीर हसला आणि म्हणाला, मग माझ्या पोपटाला तुझ्या चिमणीकडे येऊ दे ना. आणि ती सुद्धा खूप हसली आणि म्हणाली, राजवीर साहेब, चिमणी ऑल टाईम तुमचीच आहे. आणि त्यानं तिच्या तोंडात तोंड घालून किस करत तिच्यावर आला. आता खूप दिवसांचा विरह होता, तो उतावीळ झाला होता. आणि ती त्याला खिंडीत गाठून पुन्हा म्हणाली, आधी तुम्ही मला सॉरी म्हणा. तो म्हणाला, कशासाठी? ती म्हणाली, त्या दिवशी तुम्ही मला किती बेकार बोललात की मी तंगड्या फासून झोपते. आणि आता त्यानं त्याच्या पायानंच तिच्या तंगड्या एकमेकांपासून बाजूला केल्या आणि म्हणाला, आता सांग हे काय आहे? मी बोललो ते चुकीचं होतं का? आणि ती हसली. मग त्यानं तिच्यात प्रवेश करण्याची तयारी सुरू केली आणि खूप दिवसांनी तो अनुभव मिळणार म्हणून तिने डोळे मिटून घेतले आणि त्यानं तिच्यात प्रवेश केला. तसा तिने एक मादक सुस्कारा सोडला आणि तो हसून म्हणाला, इतकी पण ओव्हर ॲक्टिंग करू नकोस, अजून मी काहीच नाही केलं. आता ती हसली आणि म्हणाली, गप्प बसा, मला फील घेऊ द्या ना. आईस्क्रीम खाताना कसं फील घेता मनापासून, मिटक्या मारत खाता की नाही, जीभ चाटून चाटून. तो हसला आणि म्हणाला, मग तूही खा, घे चोकोबार चाटून चाटून आणि फील घे, देऊ का? आता ती पुन्हा खूप हसली आणि म्हणाली, चिमणी खाते ना चोकोबार तितका पुरे. आणि आता तो तिला म्हणाला, आता गप्प बस, जास्त हसू नकोस, नाहीतर माझा मूड जाईल. आणि तिथनं पटकन डोळे मिटून घेतले. त्याचा आतभार प्रवास सुरू झाला आणि तिला सगळं गोड गोड वाटायला लागलं. शेवटी तो दमला आणि ती तृप्त झाली. दोघेही एकरूप होऊन त्यांचं भांडण मिटलं. पण कधीपर्यंत त्यांची युती होणार होती काय माहीत, कारण पुन्हा काहीतरी खटकणार आणि पुन्हा दोघेही एकमेकांच्या विरोधात आखाड्यात उभा राहणार हे तर फिक्स होतं. कारण आता संसार म्हटलं की भांड्याला भांडं लागणार आणि मग तोंडाला तोंडसुद्धा लागणार. कारण प्रत्येक नवरा बायकोचं हे असंच असतं, तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना, हो की नाही? भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. Thank you.